नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो वावऱ्याला आणि ती वावरी कशी टाकतो ना ती पद्धत बघा फक्त. मच्छी भेटेल का नाही भेटेल याची काही आशा नाही, पण आम्ही व्हिडिओ काढणार आहोत, तर नक्कीच कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला आम्ही करतो आता वावरी टाकायला सुरुवात. उचलाय बस वावर नीट जुमला नाही रे ते दिवशी. नैतिकला देस ना, हातान धरून ठेव, आपण दोघं. वावरी टाकायची पद्धत. वावरात वजन आहे लय, त्याच्यामुळे दोघा दोघा लागतं ते उचलायला.
टिब्बलचा वावर आहे. यो शेनशा चाललाय वर्षी बघा रायडर.
किती मोठा व्हिडिओ हा. हे बघ, पेपर.
आलोय मी. खूपच वातावरण चांगलं आहे आणि बघा कशी वावरात टाकतात ही लोक. गोल टाकलाय, याच्या आतमध्ये किती बाव आहे तो भेटणार आहे आम्हाला. बघू, बाव असला तर भेटेल, नाही तर नाही भेटणार. बघा शेवटपर्यंत बघा तुम्ही किती बाव भेटते तो आम्ही दाखवू तुम्हाला. याच्या आतमध्ये जेवढं पण काय आहे ते आम्हाला भेटणार आहे या वावऱ्यात. मेहनत तर चालू आहे आमची. बघा वावरा, बघा मासे उचकवत आहे.
बैल सोडली.
बघा कसे बाव उचकवतात बघा.
चाल, चाल, जाऊ दे. नको जाऊ रे. चालूच ठेवतो. चले पुढं पुढं. लागून दे.
काहीतरी लागलेलं आहे बघा कशी उचकवतात बाव माशी. जे काय याच्या आतमध्ये आहे ते सर्व काय गुंतणार आहे.
काय आहे?
मेलेला मुलेट भेटला.
लेट आहे.
कुसलाय आता.
नाही ना, मग कला हात लावतो दलिद्र्या.
हो.
टाकलाय तो, दोरा टाकला. बघा असा उसकाचा लागल ते लागल बाव काही.
जे काय असेल ते सर्व काय लागणार आहे.
आपली मेंढरा नाही चालू गेली का?
थांब.
जे काही लागली ना मच्छी तुम्हाला दाखवतो ना. आम्ही पण आता वावरा काढतो, कारण की असंच आपण थोपटून भाव पकडणार आहोत. लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा.
कर बंद.
कोलबी करू का आपण? खाण्यात पाणी जाते रे, जाऊन दे नको. बोईट लागले हो त्याची रफांड्या. लगेच टाट झाला तो.
कसला मोठा आहे बघा बोईट.
मोठा आहे मस्त बोईट रे.
एक बोईट दोन जण खाऊ शकतात.
हे बघा, एक बोईट दोघा ना का बारके बरं ना खावलं तस काय काय अंगलवाडींचे. ह्यो एक दुसरा एक बोईट लागला बघ.
हे बघा दुसरा बोईट छोटा आहे.
छोटा आहे.
जमेल छोटा पण.
चला एक जण व्हिडिओ करायला.
बघा कसा.
मजा करा, मी मजा करायला आलो जरा.
बघा
भरपूर टायमाने लागलाय तिलापिया फिश, काळ्या मासा.
मासा.
काळ्या मासा भरपूर टायमाने लागलेला आहे.
खूपच सुंदर दिसतोय तो, लाल लाल.
कर बंद.
माणूस बुडलेला आहे आमचा, बुडता बुडता
पाणी मध्ये पावसा येतोय.
ए नको, व्हिडिओ नको करू. बघ तुझ्या आईच्या टाकलं.
बुडलेला माणूस
यो का पाणी पितोय.
पाणी पितोय.
आवड पाणी.
बघा बाव उसकवतात. जो काय ह्याच्या आतमध्ये बाव आहे तो सगळं गुंतणार आहे. बघा कसे बाव उसकवतात हे. जो काय बाव आहे याच्या आतमध्ये तो मिळणार आहे. घे.
हिरो आहे ना तो. यो बघा कशाला लागलाय.
यो दुसरा टाकलाय ना, परत लागलेला आहे बोईट.
बोईस बोईस बोईस,
पुन्हा एकदा बोईट, नुसते बोईट बोईट आणि मासा मासा. बघा कसा सुंदर असा तो बघा
नुसतं बोईस मासा, नुसतं बोईस.
वडाव आहे.
वडा काय
वडा आहे. बघा कसा सुंदर असा वडा आहे.
इतका मोठा वडा.
घे घे वडा घे. वाव. अरे नको फेकू यार.
पाहुणे त्याला भेटणार रे नवराबारी.
पाहुणे भेटणार तुला.
आता बोईट पुढे लागलेला आहे आपल्याला.
पुढे पुढे
पाणी खूप आहे ना, मासे पण सुद्धा कमी लागतात.
पाणी नाही, थारा नाही मध्ये आवरा पाणी आहे,
खूप पाणी आहे त्यामुळे मच्छी सुद्धा कमी लागते.
त्रास पाणी आहे. अयो
हा सुंदर असा लागलेला इथे पण.
मस्त लागली पाठोपाठ सप्पा सप बोयटा.
मी सोडवली नाही ना र, त्याच्यामुळे मच्छी लागत नाही.
काय तू सगळेच कर कसं सोडवतोस
मग इथं सोडवला नाही सांगते ना, म्हणून तर लागलेत नाही.
जरा
नाही तर आपण सोडवलेले मच्छी माहितीत ना कशा असतात.
खेच चल धपक्यान, टाइमपास करणार.
पुन्हा एकदा बोईट, नुसते बोईट बोईट बोईटच बघायला भेटतात.
बोईस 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 हे आता मस्त लागली पटापट.
बोईटांची फॅमिली तयार होणार आहे. या ममद्यान हिट नाही ठेवला मग नाही तर तो एक इथे सुद्धा इथे पण आलेला आहे.
हे नाही खतवा जिताडचा पिल्लू पण नाही लागल.
हे बघा, याचा पोट बघा जास्तच वाढलेला आहे, कारण की तो बुचकललेला ना त्याच्यामुळे पोट वाढलाय बघा.
पाणी पिला.
नुसतं गेलं ना, ही पिशवी आहे.
हे पुन्हा एकदा लागलेला आहे इथे पुढे, मस्त मोठा आहे, फ्रेश भाव आहे एकदम.
एक मस्त लागलाय. नाही ते घे फ्रेश एकदम.
फ्रेशचा केला
गेला तरी भेटला सुटलेला.
सुटलेला पण पुन्हा भेटला का वावरात तसं आहे ना ब्रँडेड.
बोईस बोईस
परत एकदा लागलेला आहे,
घे.
नंतर डोबून सोडून दे,
हम्म
बरोबर ना?
हम्म सर
आणखी जेला बघ काहीतरी.
नाही.
इथून गेलेला आहे मोठा मासा, मोठा मासा गेलाय डॅमेज.
मुंडशीलता असेल का काहीतरी. थांबा एक मिनिट, तुला जाला गुतलाय जरा. बोईस बोईस हे पण मस्त लागलाय.
बाप रे बाप रे बाप.
काप काप नाही ते त्या काठे बिठे नीट ठेव रे, गुतवतच तू. त्यांचा जिटांचा व्यवसाय पुढचा
परत मग तिकडून यावं लागेल काय येत.
मी तुला बोलत होतो ना.
डायरेक्ट कसा घेशील?
आहे बघ रे. यो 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 कडक काम झाला.
हो बघ, अजून एक घ्यायचं.
मस्त लागले याच्यान. नाही लागत
त्यांचा घेत.
भाव चेक करताना बघा,
भाव चेक कर. हे तू पण ये बघ जे.
ए
हा
तुम्हाला सुद्धा दाखवतो चला किती भाव लागलाय तो. हा
या एकदम जिवंत राहते बघा हे डोबुल मध्ये मच्छी
जिवंत भाव,
ए मच्छी चल घेत.
हा फक्त 50% भाव आहे तो लागलाय.
एकदम फ्रेश फ्रेश.
आम्ही 50%ची मेहनत एवढी लागले.
बघ कशी जिवंत आहेत, एकदम जिवंत आहेत.
आता जिवंत आहे, आता 50% अजून बाकी आहे, ते पुढे टाकल्यावर पूर्ण
नाही ते घे
ए लवडू चल.
भरून जाईल.
जाऊ जा.
त्याचा टोप.
तीन तीन घेऊन आलाय. त्याला डोबुल सुट्ट नाही, डोबुल सुट्ट नाही. सुटला सुटला व्हायला.
नाही, बरोबर बरोबर काट मारतो.
मिनी मारलेली आहे ती त्याने नाही. नाही ते मला माहिती वरा जावे गवलावते आहे गाठ मारते वरा.
बाचकानी हरकतें कर रहा है भोसड़ी का, चल.
तर आता आम्ही फायनली वावरी वगैरे टाकून आलो. तुम्हाला अगोदरच बोललो होतो का जास्त मच्छी काय भेटणार नाही, भरपूर पाणी होता, तरी पण जेव्हा पुरतं तरी भेटली. एक टाइमपास होऊन गेलो होतो आम्ही मच्छीला. ही बघा, इतकी मच्छी भेटली, तरी पण काय झाली जेवायला, बस झाली. याला देऊ सोडून, छोटा एकदम ना. तर कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.